नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. चला आता आपण शेवभाजीला सुरुवात करणार आहे. दिवाळीच्या उरलेल्या शेवाचं बनवायचं काय, तर आपण बनवणार आहे त्याची शेवभाजी. ही माझी घरातली दिवाळीची शेव आहे, मी बाजारातून आणलेली शेव नाही. बघा आता ती घरची शेव आहे आणि तिची भाजी कशी बनवायची, एकदम साधी सिंपल आणि झटपट, अगदी पाच मिनिटात तयार होणारी भाजी. बघा आता दोन कांदे घेतलेले, दोन लसणाच्या, एक टोमॅटो, अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं घेतलेलं आहे. आता हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, बाकी सर्व मी कट करून घेतलेलं आहे. स्टेप बाय स्टेपने आपल्याला तुम्हाला भाजी कशी करायची मी सांगणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. आता चला खोबरं आपण भाजायला ठेवलेलं आहे. तुम्ही अशा जाळीवर ठेवू शकता किंवा नसन जाळी तर असं ठेवून भाजलं तरी चालेल. बघा आता मी दोन्ही प्रकारे तुम्हाला भाजवलेलं खोबरं भाजताना दाखवलेलं आहे आणि ते ठेसायचं आहे आपल्याला, हे काही कट करायचं नाही आणि काहीच नाही. बघा आता चांगलं जास्त काळं होऊ नाही द्यायचं, कारण हे सिक्रेट वापरलेलं आहे मी शेवभाजीत. हे असे मिसळला भाजीत असतात खोबरं, पण मी ना शेवभाजीत वापरलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ते खोबरं काही भाज भाजलेलं खोबरं तळून घ्यायचं नाही. आता मी ठेचून घेणार आहे आणि लगेच मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तोपर्यंत इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे, तोपर्यंत मी ते खोबरं ठेचून घेऊन बारीक करून घेणार आहे. बघा आता मी ते खोबरं ठेवलेलं आहे, वरून तिथं तुम्हाला दिसतं का नाही मी बघा. आणि ते तोपर्यंत इकडे तेलही गरम होत आहे आणि तिकडे माझं खोबरंही तळायचं काम चालू केलेलं आहे मी. दोन्ही तेल गरम होत तर माझी तिकडची पेस्ट तयार होणार आहे. आणि अशी आपल्याला तेव्हा मी ठेसून घेतलेलं आहे खोबरं, बघा तुम्हाला दिसत असेल गॅस जवळ आहे ते. आणि आता ते मिक्सरला न कापता झालं आहे आपलं, न कापता आपण ठेसूनच बारीक करून घेतलेला आहे. आणि मी प्रत्येक वेळेस सांगते खोबरं अगोदर बारीक करा. आता उभा आडवा चिरून घ्या कांदा, ज्या साईज ज्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही कांदा कट करून घ्या. आता टोमॅटो हे सर्व काही मी एकाच वेळेस टाकणार आहे. बघा आता सर्व काही जास्त लाल होईपर्यंत नाही, आपल्याला साधा simple brown golden brown colour येऊन द्यायचा आहे आणि लगेच आपल्याला ग्रेव्हीला ते वाटण घ्यायचं आहे आणि त्यातच चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि नंतरही आपल्याला मीठ वापरायचं आहे. पण अगोदर हे पटकन परतायसाठी मी मिठाचा वापर केलेला आहे. बघा आता सारखं सारखं हलवत राहायचं आहे आणि परतत राहायचं आहे. आपल्या चॅनलची ग्रोथ खूप छान झाली आहे आणि माझी यूट्यूब फॅमिलीनं मला खूप प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे सर्वांचाच
पूर्वक धन्यवाद. आणि असंच तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपला चॅनल लवकरच मोनिटाईज होईल. तुम्ही तुमची साथ असाल तर लवकरच आपला चॅनल मोनिटाईज व्हायला काही हरकत नाही. चला आता आपलं वाटण तयार झालेलं आहे आणि इकडं मी कांदा एक कट केलेला तोही परतायला टाकलेला आहे. तोपर्यंत तिकडं कांदा एकदा हलवून घेणार आहे आणि वाटण थंड झालं की दळून घेणार आहे. असं बघा आता आपल्या वाटणाचा कलरही किती आगळा वेगळा आलेला आहे. बघा वेगळाच कलर आलेला आहे, कारण जास्त लालसर परतल्या नाहीमुळं मला वेगळ्याच कलरची भाजी तुम्हाला करून दाखवायची आहे. दिवाळीचं दिवाळीची शेव ही उत्तम प्रकारे वापरले जावा म्हणून मी तिची शेवभाजी बनवत आहे आणि एकदम झटपट आणि एकदम साधी सिंपल शेवभाजी मसाल्याने दुसरा कोणताही मसाला आपण त्यामध्ये घालणार नाही किंवा काही वेगळं काही टाकणार नाही. आता धना पावडर टाकलेली आहे एक चमचा आणि थोडीशी हळद पावडर आणि एक चमचा लाल तिखट, काश्मीर लाल मिरचीचा वापर केलेला आहे. आणि त्यानंतर हा थोडासा आंबर चटपट मसाला टाकलेला आहे मी उगं नकळत, थोडीशी कोथिंबीर.
आता यावर आपल्याला पेस्ट टाकायचं आहे जे वाटणाची तयार केली.
त्यानंतर आपल्याला शेवभाजी मसाला टाकायचा आहे. जर शेवभाजी मसाला त्यामध्ये टाकला तर तिचा जो सुगंध असतो भाजीचा तो कमी होतो, त्यामुळे मी लगेच काही तो मसाला टाकणार नाही. आपलं वाटण अगोदर छान असं परतून घेणार आहे आणि मगच आपला शेवभाजीचा मसाला मी त्यामध्ये टाकणार आहे. बघा तुम्ही, मी सर्व काही भाज्या तुम्हाला दाखवलेल्याच आहे, व्हेज, नॉन व्हेज, ब्रेकफास्ट, इतर काही लॉक आणि सगळंच देवाचे काही बरेच काही शूट. मी जिकडं जाईन तिकडं बऱ्यापैकी सर्व काही व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करीत असते आणि तुम्हाला ते दाखवित असते, नाही का. आता आपलं वाटण छान असं परतून झालेलं आहे आणि त्याला तरी भन्नाट सुटलेली आहे. बघा तुम्ही, तुम्हाला तर दिसतच आहे, तेलाची तरी साईड साईडला व्हायला सुरुवात झाली आहे. आणि शेवभाजी बनवताना कधीही तुम्ही गरमच पाण्याचा वापर करा बरं का, थंड पाण्याची शेवभाजी करायची नाही. जी काही ही पहा ही टिप्स तुम्ही ह्या भाजीत, जेव्हा काही ग्रेव्हीची भाज्या बनवता तेव्हा गरमच पाण्याचा वापर करा. आणि तरी साध्या भाजीत जरी गरम पाणी टाकलं ना तिची चव वेगळीच येते बरं का. चव यायची असेल तर आपल्याला काहीतरी मेहनत घ्यावंच लागते, नाही का, चवदार. आणि मुलांच्या पण फरमाईश होती, मम्मी आज शेवभाजी बनव.
मुलांना पण आगळं वेगळं खायला आवडतंच, मुलांनाच काय सर्वांनाच आवडतं. त्यामुळं म्हणलं आज बनवूच. आणि घरातही देवाची शेव शिल्लक होती, त्याचा कसा उपयोग करावा म्हणून मी ती शेवभाजी बनवायला घेतलेली आहे आणि मी आता तुम्हाला बनवून दाखवत पण आहे. आता आपण शेवभाजी मसाला टाकलेला आहे. आता चांगलं मी बघा किती गरगर गरगर फिरवलेला आहे. तसंच जर तुम्ही भाजी तुमची हलवली वाटण तर बघा खाली तर लागणारच नाही, पण याने काय होतं स्वाद वेगळा येतो बरं का, भाजीचा स्वाद टेस्ट चेंज होती. मी एकसारखं एकसारखं एक मिनटं असा हात फिरवत होते, कारण मसाला त्या ग्रेव्हीला पूर्ण असा वाव असा मस्त सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. बघा आता तुमच्या तोंडाला पाणी सुटणार आहे, अशी आपली भाजी तयार होणार आहे. चला आता आपल्या भाजीला काही खूप काही वेळ नाही, अगदी पाच मिनिटात आपली भाजी झाली आहे, एकदम झटकन आणि पटकन. बघा आता. आणि आता गॅस जेव्हा आपण उकळी घेतो तेव्हा मी वरनं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. परत एक ग्लास जसं घटपातळ तुम्हाला जसं हवं असेल तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता किंवा हवं असेल तेवढं. आता थोडीशी कोथिंबीर आपण घालून घेऊ आणि उकळी यायला सोडून देऊ. आता गॅस आपला फुल केलेला आहे मी. आणि आता बघा
यावरनं उकळी साईड साईडने उकळी सुटलेली आहे. त्यानंतर मी झाकण ठेवले आहे, तरी तर बघा किती भन्नाट सुटलेली आहे. आपली रेसिपी म्हणलं का लाजवाब शुभांगी ब्लॉग्स आणि किचनच्या रेसिपी सर्वच भन्नाट रेसिपी आहे. आणि अशा नवनवीन रेसिपी बघायला बघायच्या असेल तर तुम्ही चॅनलचे बेल आयकॉनचे
बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला सर्व नोटिफिकेशन येतील. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि खात राहा, आनंदी राहा. अशा नवनवीन भाज्या जशा मी बनवते तशा तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमची भाजी कशी होती हे मला नक्की कमेंट करून कळवा. आता आपली सर्वांची डिश तयार केलेली आहे मी, तुम्ही तर तुम्हाला तर दाखवलेलीच आहे. एकदम जसा असा तसाच व्हिडिओ तुम्हाला मी टाकलेला आहे, काही चेंज नाही आणि काहीच नाही, तरी आपली तरी बिरी सगळं काही एकदम ओके आहे. पुन्हा भेटू नवीन रेसिपीत, तोपर्यंत धन्यवाद.